रुपेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या बोनिवली मैदानामध्ये ना कुठेतरी एक आम्ही काल गाजवताना बघितलेलं वरदानला, तो वरदान कुठेतरी आम्हाला पलताना दिसत नव्हता, पण आज पुन्हा घरचा साज शंकर आणि वरदान ही गाडी पळवली, गुलाल अतिशय चांगला झालेला आहे. काय बोलाल?
गुलालाबद्दल तर आम्हाला खूप आनंद आहे आणि वरदानने तर काळ गाजवला आहे, पण आमच्या शंकरने त्याच्यापेक्षा जास्त काळ गाजवलेला आहे. तर आणि या फाटीला त्याचा पराभव झालेलाच नाही आहे, पराभव झालेलाच नाही आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये तो बनवलेला अड्डा असल्यावरती त्याचा गुलाल होतोच आणि तो शर्यत केल्याशिवाय जात नाही इथून.
म्हणजे त्याच याच्यामध्ये आज तुम्ही निर्णय घेतला घरचा साज बोनिवलीला पण पलवावा.
नक्कीच आम्हाला वाटलेलं की शंकर इतर अड्ड्यांपेक्षा बोनिवलीला जास्तच पळतो आणि ही गाडी आम्हाला वाटलेली की आपण चांगली गाडी खेळू शकतो, त्याच्यामुळे आम्ही घरच्या गाडीचं नियोजन केलं.
मागच्या वर्षी खूप सारे पायऱ्यांच्या मागण्या असायच्या वरदानला, पण तुम्ही सुरुवात आता या सीझनची केलेली आहे ना घरचा साज, काय बोलाल?
मागणी आता पण त्याला खूप आहे, परंतु आमच्या मनासारखे पायरे नसल्यामुळे आम्ही त्यांना होकार देत नाही आणि आम्ही जी एक दोन बैलं मागितलेली त्यांनी आम्हाला काही त्यांचे नियोजन असल्यामुळे आम्हाला दिली नाही. काही लोकांना असं वाटतं की वरदान हा पुढे सुताला जो बैल घुसतो तो बैल पळतो असं त्यांना वाटतं, परंतु जो पब्लिकचा बैल अख्खी गाडी पूर्ण अर्ध्या अड्ड्यामध्ये पाऊण अड्ड्यामध्ये खेचत आणतो ती लोक बघत नाही. जो धाग्यामध्ये घुसतो तो बैल लोकांना पळताना वाटतो. तर आम्हाला कुठेतरी वाटतं जो बैल पब्लिक एवढी सांभाळतो आणि जो पूर्ण गाडी उचलून आणतो पाऊण अड्डा, मग त्याला पण काहीतरी पळण्याचा स्पीड असल्यामुळेच गाडी आणतो ना तो.
कुठेतरी बघा ना, प्राची परेशशेठ भंडारी हा नाव मागच्या सीझनला खूप गाजला आणि आत्ता पण त्या नावाची सुरुवात झालेली आहे. लगातार 2 गुलाला झाला, आता कोनगावच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान मिळवला, काय बोलाल याच गाडीने?
कोनगावला आम्ही एक नंबर केला तेव्हा तर आम्हाला खूप आनंद झालेला आणि तेव्हा पण आमची घरचीच गाडी होती आणि आम्हाला असं वाटायला लागले की आमचा निर्णय चुकला नाही आणि एवढ्या दिवस आम्ही थांबल्याचा आम्हाला कुठेतरी फळ चांगला भेटतो असं आम्हाला वाटायला लागलं.
जो आजचा तुम्ही नियोजन केला या फाटीचा, ड्रायव्हर कोण बसवलेला गाडीवर?
ड्रायव्हर आपला वरदानचा गेल्या वर्षीचा ड्रायव्हर प्रवीण ड्रायव्हर, तसा काळू ड्रायव्हर पण आपला घरचाच आहे, सूरज ड्रायव्हर. ते म्हणजे कोणी आता गाड्या जास्त असल्यामुळे त्यांना पण धावपळ असते, आपण जो ड्रायव्हर मग ॲडजस्ट होतो तो तसा आपण बसवतो.
वरदानविषयी सांगा ना, कारण खूप मोठा काल वरदान दिसलं नाही मैदानामध्ये, कुठेतरी आता सुरुवात झाली ती पण खूप मोठी झालेली आहे, त्याच्याविषयी सांगा ना काय झाला होता त्याला?
वरदान दिसला नाही आम्ही कुठे त्याला म्हणजे आम्हाला हार भेटली किंवा आम्ही घाबरलेलो असं कोणताही कारण नाही. वरदान आजारपणात होता आणि आजारपणात जर आपण तेव्हा घाई केली असती तर आज आपल्याला हा दिवस दिसला नसता, त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतलेला योग्य असं आम्हाला आज वाटायला लागलंय.
आज शेट नाही इथं, पण कुठेतरी तुम्ही सर्वही कारभार सांभाळला आणि गाडी गुलाला ठेवली. शेट असतं तर काय आज बोललं असतं?
शेट असतं तर नक्कीच अजून खूप आनंद असता आणि त्यांना पण चांगलं वाटलं असतं. त्यांची पण इच्छा होती, पण काही कामं चालू असल्यामुळे कुठेतरी त्यांना पण माघार घ्यावी लागते, परंतु त्यांना कुठे वाटत नाही की आमचं नियोजन चुकेल किंवा गाडी मार खाईल, त्यांना पूर्ण विश्वास आहे म्हणून ते बिंदास जा बोलतात.
कुठेतरी बघा ना, तुम्ही पण त्यांचे भाचे आहेत आणि जो एक मालक आपल्या जितका जो त्याचं नियोजन करत असतं, पण तुम्ही भाचा असताना तुम्हाला पूर्ण एक विश्वासानं त्यांनी दोन्ही बैला दिलेली आहेत आणि तुम्ही तो साध्य करतात गुलाला ठेवून.
मामांच्या बद्दल बोलू तेवढं कमी आहे. मामा कधी आम्ही सांगू तसंच करतात की हा नियोजन असा करू नका. मामा आमच्यापासून मोठे असले तरी आमचा मान राखतात आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. त्याच्यामुळे आम्ही मामाला खंबीरपणे कधी मामासाठी उभे असतो आणि सोबतच असतो नेहमी.
आपले विकी शेठ पण आहेत आज तुमच्यासोबत, काय सांगाल?
विकी शेठ म्हणजे ते आमची घरचीच माणसं आहेत आणि घरचीच पोरं आहेत. ते कधी आमची एकत्र सगळी बैलं असतात, कधी त्यांची बैलं पण आपल्या एकत्रच असतात, पळतात, पैऱ्यामध्ये पळतात, तर वेगळं असं काहीच नाही, ते आमची घरचीच पोरं आहेत.
कुठेतरी ना आपला विकी शेठ आहे यांचा वादल मागच्या सीझनला आपल्यामधून निघून गेला. कुठेतरी खूप मोठी एक आपल्या या बिंजोर क्षेत्राला एक खंत झाली होती, पण आता कुठेतरी मला वाटतं विकी शेटनी पण काही एक नवीन वासरू घेतलं आहे. तो वासरू पण मला वाटतं येणाऱ्या सीझनमध्ये वरदानसोबत पळताना दिसेल.
नक्कीच दिसेल वरदान सोबत शंकर. जेवढी बैलं आमची गोट्यामध्ये सगळे एकत्र पळताना दिसू शकतात, कारण की आमची सगळी घरची बैलं आहेत आणि वादलची कमतरता आम्हाला खूप भासते आणि यावर्षी आम्हाला खूप आठवण आलेली, कारण की गेल्या वर्षी वादलचा पहिला गुलाल आम्ही घेतलेला आणि पहिला त्याच्या नावाचा आमच्या कपाळाला गुलाल होता. आम्हाला कुठेतरी एक खंत वाटत होती की वादल आमच्यामध्ये नाही आहे आणि खूप वाईट वाटत होतं, परंतु काळाच्या वेळेच्या पुढे आपण काय करू शकत नाही.
मला वाटतं जो डावरीकरांचा शंभू आहे त्या शंभूचं नियोजन पण कधी कधी तुमच्या हातात असतं, काय बोलाल?
शंभूचं नियोजन नेहमीच आपल्या हातामध्ये असतो आणि शंभू पण आपला घरचाच आहे, शंभू दुसऱ्या कोणाचा नसून आपलाच आहे आणि एकत्रच असतात पहिलं वरदान शंभू कधी एका गोट्यामध्ये पण असतात ते, त्याचा काही प्रश्न नाही आहे, तर त्याचं नियोजन आम्हीच करतो.
नक्कीच ना, खूप चांगला गुलाल घेतला आणि ही गाडी नक्कीच आम्हाला अशीच पलताना आवडेल. आणि जो आपला वरदान आहे लवकरच मोठ्या मोठ्यामध्ये पायऱ्यामध्ये पलावा, काहीतरी मला वाटतं तुमच्या दावणीला लाभलेली लक्ष्मी आहे. बघा ना, कुठेतरी एक कालातून बाहेर गेलेली, पण आज पुन्हा तुमचं नाव सज्ज ठेवलं आहे त्यांनी, काय बोलाल?
वरदानला आम्ही काढला नव्हता म्हणून कुठेतरी बॅकफूटला आम्हाला वाटत होता, पण काढला असता तर नक्कीच त्याने पण त्याच्या जिद्दीवरती हिमतीवरती आम्हाला करून दाखवला असता, परंतु त्याच्या कुठे शरीराला जीवाला धोका असू शकतो म्हणून आम्ही काढला नाही. त्याच्यासाठी पण चांगले आणि आमच्यासाठी पण चांगले, ते आज आम्हाला समजला.
पण तुम्ही त्याचं नियोजन केलं ना, मला वाटतं एक गाडी पण पळालेली आपल्या सातारा एक्सप्रेस बलमासोबत, एक कुठल्या तरी बिंजोरचा मैदान झाला होता, त्या मैदानाविषयी सांगा ना.
करवडीला बिंजोडचा अड्डा होता आणि आम्ही पावसाळ्यामध्ये घाटावर गेलेलो, तर तेव्हा पण आम्ही एक पैरेवाल्यांना फोन केलेला, त्यामुळे तेव्हा पण आम्हाला टायमावर त्यांनी सांगितलं की पैरा झालाय दुसरीकडे, बैल न्यायचा नाही असं कारण दिलं, परंतु त्याने वरदानने तेव्हा पण त्यांना दाखवून दिलं की आम्ही टॉपच्या बैलामध्ये पळून टॉपची गाडी मारू शकतो, ते त्यांनी त्यांना दाखवून दिलं तेव्हा पण.
मुंबईला मागच्या सीझनला एक गाडी पळायची वरदान आणि महबूब, मग येणाऱ्या सीझनमध्ये कदाचित ती गाडी पाहायला.
दिसू शकते कदाचित, परंतु आज आमची गाडी घरची एवढी चांगली पळाली तर आम्हाला कोणाकडून काही अपेक्षा नाही आहे आणि आम्ही चांगली गाडी पळाली, आम्ही नेहमी पळवत राहू शकतो. आणि आमची दुसरी खरेदीचाही प्रयत्न चालू आहे. आम्हाला आमच्या विश्वासासारखा बैल भेटला तर आम्ही नक्कीच खरेदी मोठी करू शकतो.
पण मला वाटतं आता सध्या तुम्हाला पायऱ्या मागायची काही एक गरज लागणार नाही, कारण आज ज्या गाडीला गती लागलेली ना खूप चांगली, प्रेक्षकांच्या तिथे टाळ्या वाजल्या गाडी बघून.
नक्कीच जे प्रेक्षक आम्हाला नेहमी विचारायचे वरदान कुठे आहे, कधी काढणार, जे आमच्यासोबत फिरायचे ते आम्हाला विचारायचे की वरदान काढत का नाही, तुम्ही थांबलेत का, घाबरलेत का, असे प्रश्न विचारायचे. तर ते माणसं आज आमचे कौतुक करतात. जे लोक आम्हाला नावं ठेवायचे ते कौतुक करायला लागलेत. त्या खरा कमबॅक तो आहे. जे नावं ठेवायचे ते आज आपलं कौतुक करतात, हा कमबॅक आहे. फक्त शर्यत जिंकणं हा कमबॅक नसून कौतुक जे आपल्याला नावं ठेवत होते ते करतात, ते कमबॅक झाला.
कुठेतरी आजचा हा बोनिवलीचा मैदान आपले पप्पूशेठ पाटील आणि आपले योगेशदादा पाटील, आपले विष्णूशेठ पाटील पडलेगाव यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आज ठेवला होता. तुम्ही काय बोलाल विष्णूशेठ पाटीलबद्दल?
विष्णू शेठ आम्ही नेहमीच त्यांचं मागे पण 2-3 बाईटमध्ये नाव घेतलेलं, जे आपल्यामध्ये होते तेव्हा पण, आणि आता मागे पण बाईट घेतलेली तेव्हा पण घेतलेला. विष्णू शेठ सारखा खेळाडू वृत्तीचा माणूस होऊ शकत नाही, कारण की त्यांची या वर्षीची पण जिद्द आम्ही बघितली. आम्ही त्यांचं नाव घेतलेलं तेव्हा ते आपल्यामध्ये होते की त्यांच्या किसन बैलाला एका जोडीने हरवलं होतं, पण त्यांनी एवढं त्यांच्या जिद्दीवरती सर्जावरती गाडी मारून दाखवली आणि आम्ही खूप त्यांचं म्हणजे नाव काढत होतो की असा खेळाडू वृत्ती पाहिजे माणसाकडे, जी हारायची पर्वा न करता खेळाडू वृत्ती ठेवतो.
मानाचं मैदान येतं आपलं 26 जानेवारी, काय नियोजन असेल आपलं वरदान आणि शंकर गायचं?
नियोजन चांगलाच असेल. आम्ही शक्यतो घरची गाडी पळवायचा प्रयत्न करू, कारण की पब्लिकलाही आवडली आणि आम्हालाही खूप आवडली गाडी आणि घरची गाडी पळू शकते आणि ती गाडी आम्ही विष्णू शेठ पाटील यांच्या नावाने आम्ही पळवू.
आजचा जो गुलाल झाला या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन आणि 26 जानेवारीला तुमची जी पण गाडी पळणार त्या गुलालासाठी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद आणि तुमचेही आभार. आमच्या पाठी नेहमी तुम्ही उभे राहता आणि तुमचं प्रेम दाखवता, हेच आमच्यासाठी खूप आहे आणि असंच पुढे करत राहा.
चालेल, धन्यवाद. मित्रांनो, आपण विकी दादाशी थोडेसे दोन चार शब्द विचारा. विकी दादा नमस्कार.
नमस्कार.
आज शंकर आणि वरदान ही गाडी पळाली, कुठेतरी मला वाटतं आज तुम्हाला तुमच्या वादलची आठवण झाली असेल, काय बोलाल?
बैलाची आठवण तर सतत होत आहे, ती आठवण कधीच कमी कमी होऊ शकत नाही. वरदान आणि शंकरी गाडी चांगलीच पळाली. आम्ही पहिलीपासून सांगत आलोय त्यांना की वरदान आणि शंकरी आपली घरची गाडी पळवूया, चांगलीच पळतोय आणि चांगली गती लागतोय गाडीला.
कुठेतरी बघा ना, आज तुम्ही पण सांगतात कारण तुम्हाला पण अनुभव आहे, भले तुम्ही वयाने कमी असाल पण जी गाडी पळते ना ती पाहतात तर गाडा मालकांना काहीतरी अनुभव भेटतो की आज तुम्ही एक सुचवला की वरदान आणि शंकर गाडी पळवूया, मनासारखी गाडी पळाली आणि
नाही, खूप सुंदर गाडी पळाली. आम्ही 2 वेळा फेरे पण टाकले होते गाडीचे.
आणि चांगली गाडी पळाली. आम्ही बोललो होतो कल्पेशला, रोज सांगायचो आम्ही की आपण घरचीच गाडी पळवू, कारण की कुठेतरी कमी बॅकपटला असल्यावर कोण टॉपचा बैल आपल्याला लगेच देत पण नाही, असा विषय होतो ना. टॉपच्या बैलांसारखीच गाडी पळाली, चांगली एक नंबर गाडी पळाली.
मग मला वाटतं आत्तापासून कुठेतरी पायऱ्यांच्या मागण्या चालू होतील पुन्हा.
100% चालू होतील.
आणि आपले परेशशेठ भंडारी यांच्याबद्दल काय बोलाल?
त्यांच्याबद्दल बोलायला तेवढं कमी आहे, कारण त्यांचा सपोर्ट आम्हाला कायमचाच आहे. कधी कुठलाही बैल मागितला तरी आम्हाला, आता माझ्याकडे वासरू आहे, त्यांचा कुठलाही बैल मागितला तरी आम्ही फेऱ्यात टाकतोय.
आणि मागं मला वाटतं तुम्ही उसाटणे मैदानाला एक गंमत गंमत म्हणून एक गाडी पण खेळलं, त्याविषयी सांगा ना काही.
ती खूप गमतीची गाडी होती, बाचा आणि मामाची गाडी होती. पेरे पण आम्ही एकत्रच केले होते, म्हणजे एक कुठला वासरू चांगला बोलतोय ते बघायचं होतं आम्हाला, दुसरं काय नाही.
चालेल, धन्यवाद. आणि लवकर तुमच्या दावणीला पण एक मोठा इडा गारो. माझ्या चॅनलवर शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, तुमचं चॅनेलचं पण आभार आहे.